दिले तीच.
हा.
नाही तर चेंज होती माझ्याकडे मस्त. नमस्कार. पाटलांचं कवी नाव माझं रवी, म्हणजेच रविंद्र शंकर पाटील, राहणार अंधेरी, लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता. कवी आता म्हणून घेतो स्वतःला, गझलकार पण म्हणून घेईल थोड्या दिवसांनी.
अगदी अगदी.
आईवर सादर करतोय, सिरियस नाही आहे, जरा आहे चांगली कविता की आई आई असं वाटतं आज तुला काहीतरी सांगावं. आई आई असं वाटतं आज तुला काहीतरी सांगावं, पुन्हा एकदा तुझ्यासमोर तुझं बाळ होऊन रांगावं. आई असं वाटतं आज तुला काहीतरी सांगावं, पुन्हा एकदा तुझ्यासमोर तुझं बाळ होऊन रांगावं. जेव्हा पहिल्यांदाच तुझं मी बोट पकडलं, जेव्हा पहिल्यांदाच तुझं मी बोट पकडलं, तेव्हाच खऱ्या अर्थाने मी या जगात माझं पहिलं पाऊल टाकलं. माझ्या तोंडी पहिला शब्द आई हाच होता. माझ्या तोंडी पहिला शब्द आई हाच होता आणि या शब्दाचा अजून तरी कुणाच झाला नाही तोटा. आठवतो तो हात, आता आठवतो तो हात तुझ्या प्रेमळ स्पर्शाचा, आठवतो तो हात तुझ्या प्रेमळ स्पर्शाचा, खूप काळ लोटला ग त्यास अनेक वर्षाचा. आणि म्हणूनच, आणि म्हणूनच या जन्मी झालीस आई, पुढल्या जन्मी उदरात घेशील का? आणि म्हणूनच या जन्मी झालीस आई, पुढल्या जन्मी उदरात घेशील का? आणि मुलगा म्हणून मला तुझा पुन्हा एकदा जन्म देशील का? मुलगा म्हणून मला तुझा पुन्हा एकदा जन्म देशील का? धन्यवाद.
क्या बात है, वा रवी.